कराड शहराच्या वायव्येस एका छोट्याशा टेकडीवर कोयना आणि कृष्णा प्रीती संगमावर हीच नकट्या रावळ्याची विहीर. साधारण बाराव्या शतकामध्ये शिलाहार राजवटीमध्ये ही विहीर बांधण्यात आली. पंतांचा कोट परिसर या विहिरीच्याच अवतीभोवती होता. कराडचा ऐतिहासिक ठेव्यांपैकी ही एक विहीर आहे. स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेली ही विहीर अप्रतिम पायवीर म्हणून ओळखली जाते. कोयना नदीच्या पात्रापासून पंच्याहत्तर फूट उंच असलेली ही विहीर एकशे वीस बाय नव्वद फूट इतक्या लांबीची आहे. विहिरीत उतरण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत. मुख्य विहीर ही साधारण अकराशे बाय अकराशे चौरस मीटर आहे. विहिरीत एकूण चौऱ्याऐंशी पायऱ्या आहेत. प्रत्येक वीस पायऱ्या संपल्यावरती मोठी पायरी येते, अर्थात सोपान येतं. पायऱ्यांच्या अखेरीस दोन दगडी खांब असून त्यानंतर एक उत्तम अशी कमानी आपल्याला पाहायला मिळते. त्यावेळी चुन्यातून आणि पांढऱ्या मातीच्या माध्यमातून या विहिरीचं मजबूत असं बांधकाम करण्यात आलं आहे. बाराव्या शतकापासून या विहिरीचा एकही दगड अजून हललेला दिसत नाही. या विहिरीत एकूण सात थर आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. मात्र सातव्या थरापर्यंत अजूनही कोणी गेलंय याचं उदाहरण सापडत नाही. परिसरामध्ये पंतांचा कोट हा किल्ला होता, परंतु त्याचे आज कोणतेही अवशेष आपल्याला पाहायला मिळत नाही. विहिरीबद्दल अनेक साऱ्या आख्यायिका आहेत. शिवकाळामध्ये या विहिरीच्या माध्यमातून एक गुप्त मार्ग आहे असंही काही लोकांचं म्हणणं आहे, परंतु तो कुठे बाहेर पडतो याच्याबद्दलची कोणालाही माहिती नाही. शिवाय काही लोकांच्या मते, अर्थात स्थानिकच आजूबाजूचेच लोक सांगतात की इथे रावळ्या नावाचा एक राक्षस राहत होता.
त्याच्या वास्तव्यामुळेच या विहिरीला नकट्या रावळ्याची विहीर असं म्हणतात. नावसुद्धा तसं अजबच आहे, तशी विहीर पण अजबच आहे. अशीच एक भली मोठी विहीर का बांधली याच्याबद्दल प्रचंड कुतूहलता सगळ्यांच्याच मनात आहे. साधारण सतराव्या शतकामध्ये या विहिरीची नोंद आढळते. परंतु ही विहीर आहे ती आपण पाहावयास गेलात तर विहिरीच्या जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत जाता येतं, कारण ह्या पायऱ्या आहेत. पाणी पावसाळ्यात बऱ्यापैकी असतं, उन्हाळ्यामध्ये पाणी फार नसतं असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. अर्थातच बरीच वर्ष ती आहे जशी तशीच असल्यामुळे त्याच्यामध्ये माती किंवा छोटे मोठे दगड जाऊन बसलेले असतील आणि भ भराव पूर्ण विहिरीमध्ये झाल्याचं दिसेल. परंतु इथे जे पर्यटक येतात थोडीशी जोखीम आहे. लहान मुलांना जर घेऊन गेलात तर चारी बाजूने फिरता येतं, परंतु फिरण्याचं जे अंतर आहे ते म्हणजे एका वेळेला एकच माणूस जाऊ शकतो किंवा येऊ शकतो अशी स्थिती आहे. थोडीशी जोखीम आहे, मात्र ही विहीर निश्चितच आपण पाहायला जा. विहिरीच्या मध्ये मध्ये जे होल दिसत आहेत तिथे लाकडी बांधकाम होतं असं काही लोकांचं म्हणणं आहे. अर्थात लाकूड हे कालांतराने खराब होतं आणि ते गेलेलंच आपल्याला दिसतंय. परंतु या अजब विहिरीबद्दलची माहिती संशोधकांनी निश्चितच घ्यायला.